नमस्कार मित्रांनो, आज आपण यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ SYBA मधील मानसशास्त्र या विषयातील पेपर 216 मी आणि माझे वर्तन या विषयातील पुस्तक 2 घटक 2 विस्मरणाची कारणे व सिद्धांत या घटकाचा आज आपण अभ्यास करणार आहोत. तर चला तर मग आपण ह्या घटकाबद्दल जाणून घेऊया. काय काय गोष्टी या घटकात दडलेल्या आहेत, कोणत्या कोणत्या संकल्पना आलेल्या आहेत, त्या समजून घेण्याचा प्रयत्न करू. साध्या सरळ सोप्या भाषेमध्ये ह्या मानसशास्त्रातील जटिल संकल्पना ज्या आपल्याला कधी कधी समजून घेण्यास कठीण होतात त्या आपण साध्या सरळ सोप्या भाषेमध्ये समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या Vidya EduCare या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही कृपा करून सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील, तुमच्या अभ्यासात तुम्हाला मदत होईल. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून शेअर करा, लाईक करा, इतरांपर्यंत पोचवा, जेणेकरून त्यांनाही या अभ्यासाचा, या लेक्चरचा त्यांनाही फायदा होईल. आणि बेल आयकन बटनला दाबा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोचतील. तर आपण वेळ न घालवता आपण ह्या घटकाला आपण सुरुवात करूया. या घटकामध्ये याचं शीर्षक आहे विस्मरणाची कारणे व सिद्धांत. तर ह्या टायटल या शीर्षकावरून आपल्याला हे समजून घ्यायचं की ह्या घटकामध्ये काय काय असेल. शीर्षक काय म्हणतं आहे, शीर्षकाचा अर्थ समजून घेऊया. विस्मरणाची कारणे म्हणजे ज्या गोष्टी आपण विसरतो ते विसरण्याची कारणं कोणती आहेत आणि सिद्धांत काय आहेत त्या विसरण्यामागचे, ते कारणांच्या मागे ते कारणं काय आहेत, ती कारणं समजून घ्यायचे आहेत, ती विसरण्याची कारणं समजून घ्यायची आहेत. म्हणजे ह्या घटकात काय फक्त विसरणे आणि विसरण्याची कारणं या संदर्भातच, या संबंधातच गोष्टी नमूद केलेल्या असतील. तर आपण त्या जाणून घेऊया ती कारणं कोणती कोणती आहेत, आपण का विसरतो, कशा प्रकारे विसरतो, विसरण्याची क्रिया कशी होते, का आपल्या लक्षात राहत नाही, आपल्याला वेळेत त्या गोष्टी आठवत नाहीत शिकलेल्या गोष्टी, ते समजून घेऊया या घटकामध्ये विसरण्याची कारणे आणि सिद्धांत. चला तर ह्या घटकामध्ये काय काय आलेलं आहे, काय कोणते कोणते मुद्दे आहेत ते पहिले समजून घेऊया. त्या मुद्द्यांचा आपण थोडा आढावा घेऊया. विस्मरणाचे स्वरूप, विस्मरण मापन, प्रत्यवहन पद्धती, प्रत्यभिज्ञा पद्धती, नंतर आहे अवधान व स्मृती, नंतर पुढचा घटक आहे, मुद्दा आहे विस्मरणाचे सिद्धांत दिलेले आहेत, स्मृतिऱ्हास सिद्धांत, नंतर मग एकत्रितकरण सिद्धांत, नंतर मग व्यत्यय सिद्धांत, पूर्वलक्षी अवरोध, नंतर मग अग्रलक्षी अवरोध आणि मनोविश्लेषणात्मक सिद्धांत, प्रेरणामय विस्मरण. ते हे काही सिद्धांत आलेत. ह्या सिद्धांतामुळे आपण विस्मरण किंवा विसरण्याची क्रिया होत असते. त्यानंतर शरीरशास्त्रीय स्मृतिनाश कसा होतो, शरीरशास्त्रीय स्मृतिनाश कसा होतो आपला, ते दिलेलं आहे. मानसशास्त्रीय स्मृतिनाश कसा होतो ते दिलेलं आहे.
स्वप्न स्मृतिनाश कसा होतो ते दिलेलं आहे. बचावात्मक स्मृतिनाश म्हणजे काय ते समजून घ्यायचं आहे. स्मृतीची चिरकालीनता म्हणजे काय हे समजून घ्यायचं आहे. ते हे 7 मुद्दे आहेत, त्या 7 मुद्द्यांचा आपण आता सविस्तरपणे विचार करूया, अभ्यास करूया. विस्मरणाचे स्वरूप. विस्मरणाचे स्वरूप काय आहे ते पाहूया. विस्मरण म्हणजे काय? न आठवणे. आपण शिकलेल्या अनुभवलेल्या गोष्टी न आठवणे. आपला ज्या ज्या वेळी गोष्टींची आठवण्याचा प्रयत्न करतो त्या गोष्टी आठवत नाहीत, म्हणजे फॉरगेटिंग, म्हणजे त्यास विस्मरण. म्हणजे याआधी शिकलेल्या किंवा अनुभवलेल्या गोष्टी आठवण्यात आलेले अपयश, न आठवणे किंवा ते आठवण्यास आपण अपयश येते आपल्याला, त्याला विस्मरण म्हटलेलं आहे. हे संपूर्ण किंवा अंशतः असते. हे जे विस्मरण आहे हे टोटली फॉरगेटिंग, कायमस्वरूपी असू शकतं किंवा संपूर्ण असू शकतं किंवा अंशतः असू शकतं, पार्शियल फॉरगेटिंग असू शकतं. कधी कधी होतं ना आपल्याला, कधी कधी आपल्याला मुळात काहीच आठवत नाही. ज्यावेळी आठवायचा वेळ येते त्यावेळी आठवतच नाही. कधी कधी ते आपल्या तोंडावर आलेलं असतं, म्हणतो अरे माझ्या जस हे नाव माझ्या तोंडावर आहे पण मला आठवत नाही आहे. म्हणजे ते तो पार्शियली त्याला आठवणं होतं, थोडं आठवतं थोडं आठवत नाही आहे. ओके, त्याला अंशतः आठवणं म्हणतात. आणि हे संपूर्णच फॉरगेटिंग आणि हे अंशतः फॉरगेटिंग म्हणजे अंशतः म्हणजे अर्धच विसरणं आणि ते पूर्ण विसरणं. विस्मरण हा नैसर्गिक आहे. विस्मरण, न आठवणं, विसरणं हे नैसर्गिक आहे. वेळ, वय, वेळ, व्यत्यय यांमुळे तो होतो किंवा असामान्य पॅथॉलॉजिकल मेंदूविकार, आघात यांमुळे होतो. कधी विसरणं ही नैसर्गिक क्रिया आहे. सगळ्याच गोष्टी काही आपल्या लक्षात राहत नाही आहेत, त्या काळांतर त्याचा वारंवार वापर होत नसेल तर त्या गोष्टी विस्मरणात जातात. ओके, असतात मनाच्या कुठेतरी, मेंदूच्या कोणत्या तरी कोपऱ्यात दडलेल्या असतात, पण त्या वारंवार त्याच्यावर काम होत नसतं, त्याच्यामुळे ते विस्मरणात जातात ते. मग काय हे वयानुसार होतं, वय वाढल्यामुळे होतं, वेळेमुळे होतं, व्यत्यय आल्यामुळे होतं. आपण डिस्टर्ब असो, आपल्या आयुष्यात बऱ्याच गोष्टी चालत असल्यामुळे आपलं लक्ष केंद्रित नसतं, त्यामुळे होतं. तसंच हे असामान्य मेंदूविकार झाल्यास, कोणता आजार झाला, अल्झायमर वगैरे सारखा आजार झाल्यास आपल्याला हे विस्मरणाचं होऊ शकतं, विस्मरण आपलं विसरण्याची क्रिया होऊ शकते. आघातामुळे मेंदूला किंवा डोक्याला मार लागल्यामुळे आपण विसरण्याची क्रिया होते. जसं की आपण गजनी मूवी पाहिला, चित्रपट पाहिला, त्याच्यामध्ये त्याच्या डोक्याला मार लागतो आणि त्याला शॉर्ट टर्म मेमरी लॉस हा आजार होतो. तर जसं आघातामुळे होतं. काही काही मुलं जन्मजात मेंदूविकार घेऊन आलेले असतात, मेंदूविकार झालेला असतो, त्यामुळं त्या मुलांना विसरण्याची सवय झालेली असते, आजार जडलेला असतो. कधी कधी योग्य संकेत न मिळाल्यास, योग्य संकेत मिळाल्यास विसरलेली माहिती पुन्हा आठवली जाते. ओके, मग हे कधी कधी काय होतं की योग्य संकेत मिळालाच, आपण विसरलो आहे, पण ती संकेत जर मिळालं, चित्र दिसलं किंवा त्या संदर्भात कोणती गोष्ट आपल्या नजरेसमोर आली तर आपल्याला ती गोष्ट, विसरलेली गोष्ट आठवली जाते, पुन्हा आपल्या आठवणीत येते.
विस्मरण मापन, मेजरमेंट ऑफ फॉरगेटिंग, म्हणजे हे विसरण्याचे क्रिया होते त्याचं मापन कसं काढायचं, त्याचं माप कसं घ्यायचं, त्याचं मेजरमेंट कसं घ्यायचं, त्याची काही पद्धती तिथे दिलेली आहेत. प्रत्यावाहन पद्धती, रिकॉल मेथड, व्यक्तीला थेट आठवण्यास सांगितले जाते. या पद्धतीमध्ये काय होतं, व्यक्तीला थेट आठवण्याचा प्रयत्न दिला जातो की आठव आठव आठव, काय घडलं ते गोष्टी आठवण्यास सांगितले जाते. उदाहरणार्थ प्रश्न विचारल्यावर उत्तर आठवणे, म्हणजे एखादा प्रश्न विचारला जातो आणि ते आठवण्याचा प्रयत्न करायला लागतो की आठव, त्याला बुद्धीवरती जोर द्यावा लागतो, त्याच्या स्मरणशक्तीवरती जोर देण्यास सांगितलं जातो. ओके, तर त्याला प्रत्यावाहन पद्धती, रिकॉल मेथड म्हटलेलं आहे. प्रकार फ्री रिकॉल, मुक्तपणे आठवणे, सिरियल रिकॉल, ठराविक क्रमाने आठवणे. तर हे मुक्तपणे आठवणे म्हणजे ती डायरेक्ट आठवणे, आणि क्रमाने आठवणे म्हणजे एक एक गोष्ट त्याला लिंक करत, त्याला जोडून जोडून आठवण्याचा प्रयत्न केला जातो. त्याला काय सिरियल रिकॉल पद्धत म्हटलेलं आहे. ठराविक क्रमाने आठवणे, एक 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 त्या त्या जी गोष्ट आपल्याला आठवायची आहे त्या गोष्टीच्या अगोदरच्या गोष्टी क्रमाक्रमाने आठवत आठवत त्या शेवटच्या गोष्टीपर्यंत पोचणे, त्याला ठराविक क्रमाने आठवणे असं म्हणतात. ओके, प्रत्यभिज्ञा पद्धती, रिकग्निशन मेथड, व्यक्तीला पूर्वी पाहिलेल्या गोष्टीतून ओळख पटवण्यास सांगितले जाते. उदाहरणार्थ शब्दांची यादी आधी दाखवून नंतर ओळखायला सांगणे. ओळख, रिकग्निशन साधारणपणे आठवणीपेक्षा सोपी असते. ओके, तर हे काय व्यक्तीला पूर्वी पाहिलेल्या गोष्टीतून ओळख पटवण्यास सांगितले जाते. जसं आपण पाहतो की मूवीमध्ये बऱ्याचदा पाहिलेलं आहे की आरोपींना ओळखण्यासाठी त्यांना समोर आणलं जातं. साहजिकच ज्या व्यक्तीबरोबर जर त्या कोणी गुन्हा केला असेल, अपराध केला असेल, मारहाण केली असेल, तर त्या व्यक्तीला ती व्यक्ती पुन्हा दाखवली जाते. म्हणजे काय होतं की ती गोष्ट व्यक्तीला पूर्वी पाहिलेली असेल त्या व्यक्तीला समोर आणून ती व्यक्ती पुन्हा आठवण्याचा प्रयत्न केला जातो, म्हणजे ती ओळख पटवण्याचा प्रयत्न केला जातो की तीच व्यक्ती आहे की नाही. म्हणजे एक व्यक्तीला पूर्वी पाहिलेल्या गोष्टी पुन्हा दाखवून पुन्हा दाखवून ओळख पटवण्याचा प्रयत्न केला जातो की ते स्मरणात आणणार की ही गोष्ट तू पाहिलेस का, पाहिलेस का, पाहिल्यावर तुला आठवते का त्या गोष्टी, त्याला प्रत्यावाहन. हां, मग त्यात कसं त्यामध्ये येतं की मुक्तपणे आठवणे, डायरेक्ट आठवणे, म्हणजे काही त्यांना सिरियल मेथड नाही की दाखवल्या गोष्टी आणि आठवणे. ओके, आणि काही असतं ठराविक क्रमाक्रमाने आठवणे की एक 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 घटना जोडत जोडत ती गोष्ट आठवणे. हां, सॉरी, व्यक्तीला पूर्वी पाहिलेल्या गोष्टीतून ओळख पटवून सांगितले जाते. ओके, जसं की ते आरोपीला दाखवून त्याला ओळख पटवली जाते. नंतर मग शब्दांची यादी दाखवून नंतर ओळखायला सांगतात. मग हे कसं, ही पद्धत कशी आहे की तुम्हाला शब्दांची यादी दाखवली जाते. ओके, आणि मग ते शब्द जे दाखवले पाठांतर करायला सांगतात, मग ते दाखवलं जातं, मग दाखवल्यानंतर ते शब्द आठवायचे. म्हणजे ही ओळख पद्धती आहे की दाखवणे आणि ते दाखवल्यानंतर आठवणे, त्याचं नाव आठवणे. किंवा एखाद्याचं नाव आठवायचं असेल तर तो आठवत नसेल तर त्याचा फोटो दाखवणे. मग तो फोटो दाखवले की आपण बोलतो हा व्यक्ती इथंच भेटला होता, की ते फोटो दाखवून त्याची ओळख पटवणे. ओळख पद्धतीपेक्षा रिकॉल पद्धती जी आहे ती सोपी असते, ती कशी क्रमाक्रमाने आठवली जाते. अवधान आणि स्मृती, अटेन्शन आणि मेमरी. अवधान म्हणजे काय, आपण पहिल्या घटकामध्ये समजून घेतलेलं आहे. अवधान म्हणजे लक्ष केंद्रित करणे, ओके, लक्ष देणे, अटेन्शन. हे स्मरण प्रक्रियेचे दार आहे. अवधान काय आहे? हे स्मरण प्रक्रियेचे दार आहे. हे कसं आहे, जर अवधान ज्यावेळी ज्या गोष्टी शिकताय त्या चांगल्या पद्धतीने शिकल्यात, तिकडे लक्ष केंद्रित करून शिकल्यात, ते स्मरणशक्ती त्याची चांगली बनते, मग ते स्मरणात चांगलं राहतं. म्हणून ह्याला म्हटलं, अवधानाला म्हटलेलं आहे स्मरणशक्ती प्रक्रियेचे दार आहे. मग एखादी गोष्ट आपल्याला चांगल्या लक्षात ठेवायची असेल तर त्या अगोदरची जी क्रिया आहे अवधानाची, लक्ष केंद्रित करून समजून घेण्याची जी क्रिया आहे ती फार महत्त्वाची आहे. ती जर चांगली झाली, अवधानाची क्रिया चांगली झाली तर मग स्मरण प्रक्रियेचं चांगली राहते. मग जेव्हा आपण एखाद्या गोष्टीकडे पूर्ण लक्ष देतो तेव्हा ती माहिती अधिक चांगल्या प्रकारे साठवली जाते. कमी लक्ष, गोंधळ किंवा व्यत्यय आल्यास स्मरणशक्ती कमकुवत राहते. साहजिकच आहे, चांगलं लक्ष दिलं तर ते चांगल्या स्मरणात राहील. जर तुम्ही लक्ष नाही दिलं, जर ह्या लेक्चरकडे तुम्ही व्यवस्थितपणे लक्ष देऊन नाही ऐकलं तर तुमच्या स्मरणात राहणार नाही, मग तुम्हाला पुन्हा ते लेक्चर पाहावं लागेल. पण तुम्ही एकाच वेळी जर चांगलं लक्ष केंद्रित करून, अवधान देऊन, अवधान केंद्रित करून जर हे लेक्चर ऐकलं तर तुमच्या त्या चांगल्या स्मरणात राहील. ओके, तर तेव्हा तुम्ही हे लेक्चर चांगल्या प्रकारे चांगलं लक्ष देऊन अवधान केंद्रित करून ऐका, जेणेकरून तुमच्या एकाच ऐकण्यामध्ये, एकाच लेक्चरमध्ये तुमच्या सगळ्या गोष्टी क्लिअर होतील आणि तुमच्या स्मरणात राहतील. विस्मरणाचे सिद्धांत, थिअरीज ऑफ फॉरगेटिंग, स्मृतिऱ्हास सिद्धांत, डिकॉय थिअरी, स्मृतीचा मागोवा, मेमरी ट्रेस कालांतराने नष्ट होते. मग कारण काय आहे? पुनरावृत्ती न करणं, वेळ जाणे. ओके, स्मृतीचा मागोवा, स्मृतिऱ्हास म्हणजे काय? आठवणी ज्या आहेत, जी आठवण आहे, जी स्मृती आहे, जे आपण शिकलो आहे, अनुभवलं आहे, ते विसरणे पूर्णपणे, म्हणजे विसरलं जातं. ते का होतं? विसरण्याची क्रिया का होते की त्या गोष्टीवरती जे काय आपण शिकलो आहे, अनुभवलं, त्या गोष्टीवरती वारंवार ती त्याच्यावर काम नाही होत, वारंवार त्याच्यावर आपण विचार करत नाही किंवा ती स्मरणात आणत नाही. स्मरणात न आणल्यामुळे ती गोष्टी आपण विसरतो. म्हणजे कोणती गोष्ट जर दीर्घकाळ आपल्या लक्षात ठेवायची असेल तर त्या गोष्टीची वारंवार त्याच्यावरती काम करणं, त्या गोष्टी वाचत राहणं, त्या गोष्टी शिकत राहणं किंवा त्याचा पुनरावृत्ती करत राहणं, रिव्हिजन करत राहणं फार गरजेचं आहे. जर तुम्ही गाडी चालवायला शिकताय आणि बरेच वर्ष गाडी चालवलीच नाही, तर तुम्हाला ती गाडी चालवण्याची जी क्रिया आहे ती विसरू शकता. तुमच्या मसल्स मेमरीमधून ते जाऊ शकतं, स्नायूंच्या मेमरीतून जाऊ शकतं, तुमच्या मेंदूतून जाऊ शकतं. म्हणून ती गाडी चालवण्याची क्रिया तुम्हाला अधूनमधून का होईना पण ती सातत्याने तुम्हाला ठेवावी लागेल. जर तुम्ही गणित सोडवताय तर गणित सोडवण्याची क्रिया तुमचं सुटते आज, पण तुम्ही जर त्याचा अभ्यास नाही केलात परीक्षेपर्यंतचा, तर परीक्षेच्या वेळी तुम्हाला ते सूत्र किंवा ती मेथड किंवा ते समीकरण जे आहे त्याचे उत्तर आहे ते तुम्हाला आठवणार नाहीत. त्याच्या ज्या चालरीती आहेत ते आठवणार नाही आणि न आठवल्यास तर तुम्हाला ती सोडवता येणार नाही. म्हणून प्रत्येक गोष्टीचं तुम्हाला पुनरावृत्ती करणं फार गरजेचं आहे. पुनरावृत्ती नाही झाल्यास तर ती स्मृतिऱ्हास होऊ शकतो, जो आपल्या मेमरीमधून, आपल्या साठवणीतून, आपल्या आठवणीतून निघून जाऊ शकते ती गोष्ट. एकत्रितकरण सिद्धांत, कॉन्सॉलिडेशन थिअरी. नवीन माहिती मेंदू स्थिर होण्यासाठी वेळ व योग्य परिस्थिती लागते. झोप आणि विश्रांती. व्यत्यय आल्यास किंवा विश्रांती न मिळाल्यास स्मृती स्थिर होत नाही व विसरली जाते. ओके, एकत्रितकरण सिद्धांतामध्ये काय म्हटलं जातं आहे की नवीन जी माहिती आहे ती फर्स्ट टाईम तुम्हाला माहिती मिळाली की मेंदू स्थिर होण्यासाठी वेळ, योग्य वेळ आणि योग्य परिस्थिती लागते. ती स्टोअर होण्यासाठी, ती साठवण होण्यासाठी, ती स्मरणात राहण्यासाठी तुम्हाला वेळ द्यावा लागतो. तो तुम्ही जर वेळ नाही दिला त्या नवीन माहितीला स्टोअर होण्यासाठी, साठवण होण्यासाठी, तर ती स्मृतीतून जाऊ शकते, तिचा विसर पडू शकतो तुम्हाला. मग त्यासाठी काय, ती शिकल्यानंतर तुम्हाला विश्रांती घेणं गरजेचं आहे, झोप घेणं गरजेचं आहे, जेणेकरून ती नवीन माहिती तुमच्या मेंदूत स्टोअर होईल. ओके, पण जर व्यत्यय आलास, तुम्ही ती माहिती शिकलात आणि तुम्ही दुसऱ्या कामामध्ये गुंतलाय, तुम्हाला वेळच मिळाला नाही आहे, इतर बरेच कामं करू लागलात, मग ती माहिती जी आहे ती तुमच्या स्मरणातून निघून जाऊ शकते. म्हणजे व्यत्यय आल्यास किंवा विश्रांती न मिळाल्यास स्मृती स्थिर होत नाही व विसरली जाते. म्हणून स्मृती स्थिर होण्यासाठी तुम्हाला आराम देणं फार गरजेचं आहे, विश्रांती देणं फार गरजेचं आहे. नाही दिल्यास ती विसरली जाते. व्यत्यय सिद्धांत, इंटरफेअरन्स थिअरी. नवी व जुनी माहिती एकमेकांमध्ये अडथळा आणतात. पूर्वलक्ष्य अवरोध, प्रोएक्टिव्ह इंटरफेरन्स. जुनी माहिती नवीन शिकण्यात अडथळा आणते. ओके, मग हे कसं होतं, व्यत्यय म्हणजे काय, अडथळा, अडचण आणणे, बाधा आणणे. काय व्यत्यय म्हणजे काय, नवीन शिकण्यामध्ये बाधा आणणे. जर आपण एखादी नवीन माहिती शिकतोय तर जुनी माहिती जी असेल ती आपल्याला कन्फ्यूज करते. समजा आपल्याला एखाद्या गोष्टीबद्दल एकाने वेगळी माहिती दिली, ती पहिली माहिती आहे, मग दुसऱ्याने त्याच्या विपरीत माहिती दिली आपल्याला, दुसऱ्या पद्धतीने जे शिकवलं, मग आपल्याला ती शिकण्यामध्ये बाधा येते. आपण कोणतं लक्षात ठेवावं, जुनी माहिती लक्षात ठेवावी की नवीन माहिती लक्षात ठेवावी, कन्फ्यूज होऊन जातं. मग गोंधळ उडतो की योग्य कोणतं आहे.
मग ते कन्फ्युजन होतं. म्हणजे हे जे आहे व्यत्यय आणते. जी जुनी माहिती आहे ती खरी आहे की नवीन माहिती खरी आहे, कोणती आपण स्वीकारायची? दोन्ही पण आपल्याला कधी कधी योग्य वाटतात, मग कोणती मेंदूत लक्षात ठेवायची आपण? ते हे व्यत्यय सिद्धांत त्याला म्हणतात की जुनी माहिती, नवी व जुनी माहिती एकमेकांमध्ये अडथळा आणतात. नवी माहिती लक्षात ठेवावी की जुनी माहिती लक्षात ठेवावी? मग पूर्वलक्षी अवरोध, जुनी माहिती नवीन शिकण्यात अडथळा आणते. मग अग्रलक्षी अवरोध, नवीन माहिती जुनी माहिती आठवण्यात अडथळा आणते. मग हे एकमेकांना असं कॉन्ट्राडिक्टरी होतात, अवरोध आणतात. नवी माहिती जुनी माहिती. मग नवी माहिती योग्य वाटल्यास मग जुनी माहिती लक्षात राहणं कठीण राहतं. मग जर जर नवीन माहिती योग्य वाटल्यास तर जुनी माहिती आठवण्यास कठीण जातं. मग ह्याला व्यत्यय सिद्धांत म्हटलेला आहे. ओके, दोन्ही माहिती एकमेकांना अडथळा आणतात आठवण करण्यात. मनोविश्लेषणात्मक सिद्धांत, सायको ॲनालिटिक थिअरी, फ्रुड ह्या शास्त्रज्ञांनी दिलेला आहे की मनोविश्लेषणात्मक सिद्धांत काय म्हणतो? वेदनादायी, लज्जास्पद किंवा अस्वस्थ करणाऱ्या आठवणी अवचेतनात दडल्या जातात. ओके, त्यामुळे त्या जाणीवेतून बाहेर ठेवून विस्मरण होते. कधी कधी अशा बऱ्याचशा गोष्टी आपल्या आयुष्यात घडत असतात ज्या लज्जास्पद असतात, वेदनादायी असतात आणि ते आपल्याला सतत काही असतात ते अस्वस्थ करणाऱ्या आठवणी असतात, ते अवचेतन मनामध्ये कुठेतरी दडल्या जातात, त्याला रिप्रेशन म्हणतात. ओके, त्यामुळे त्या जाणीवेतून बाहेर ठेवून आपण त्या विसरण्याचाही प्रयत्न करतो की त्यांनी विसरल्या गेल्या पाहिजेत, म्हणून त्या अवचेतन मनात दडल्या जातात. त्याला मनोविश्लेषणाचा सिद्धांत म्हटलेला आहे. त्यामुळे त्या गोष्टी आपल्याला आठवत नाहीत. प्रेरणामय विस्मरण, मोटिवेटेड फॉरगटिंग. व्यक्ती जाणीवपूर्वक काही गोष्टी विसरण्याचा प्रयत्न करते. उदाहरणार्थ अपमानजनक घटना, वाईट अनुभव. आपल्याबरोबर पण होतं असं की अशा बऱ्याचशा गोष्टी आपल्या आयुष्यात घडत असतात की त्या आपण विसरण्याचा प्रयत्न करतो. काही मध्ये कोणी आपला अपमान केला असेल, काही दुःखद गोष्ट झाली असेल, काही वाईट अनुभव आला असेल, तर त्या विसरण्याचा प्रयत्न करतो. ते आपण कसा करतो? जाणीवपूर्वक विसरण्याचा प्रयत्न करतो, न आठवण्याचा प्रयत्न करतो. त्याला प्रेरणामय विस्मरण म्हटलेलं आहे की आपण जाणून बुजून ते विसरण्याचा प्रयत्न करतो. आता शरीरशास्त्रीय स्मृतिनाश, फिजिओलॉजिकल अमेन्सिया. मेंदूला झालेली दुखापत, स्ट्रोक, मेंदूतील पेशींचा नाश, नशा, ड्रग्ज, अल्कोहोल इत्यादी कारणांमुळे स्मृती हरवते. उदाहरणार्थ अल्झायमर आणि डिमेन्शिया. आता काही वेळास काय होतं, आपलं विस्मरण होते की मेंदूला आघात जाणे किंवा आपल्याला आजार जडणे. अल्झायमर नावाचा जर आपल्याला आजार जडला, डिमेन्शिया नावाचा जर आजार झाला आपल्याला, तर त्या आजारामुळे आपण आपला स्मृतिनाश होण्यास सुरुवात होते. आपल्या शिकलेल्या अनुभवलेल्या गोष्टी ज्या साठवणीत आहेत त्या हळूहळू आपण विसरू लागतो. ते काय ते कसं मेंदूला त्याची कारणं काय आहेत की मेंदूला झालेली दुखापत, स्ट्रोक येणं, मेंदूतील पेशींचा नाश होणं, नशा करून अल्कोहोल पाहतो की जे दारू पिणारे असतात, नशे करणारे असतात, त्या बऱ्याचशा गोष्टी विसरत असतात, कारण की त्या अल्कोहोलमुळे. ह्या इत्यादी कारणं आहेत त्यांच्यामुळे आपली स्मृती हरवते, आपलं विस्मरणाची क्रिया होते, आपल्याला जे लक्षात राहत नाहीत, विसर पडण्याचं होतं. मग त्यात अल्झायमर नावाचा आजार असो किंवा डिमेन्शिया असू दे, ते ही कारणं आहेत आपला स्मृतिनाश होण्याची. ओके. मग मानसशास्त्रीय स्मृतिनाश, एक आपण शारीरिकशास्त्रीय शरीरामध्ये काय शरीराला मेंदूला आजार बिजार झाला, दुखापत झाली, अपघात झाला, त्याच्यामुळे होतं. आणि एक आहे मानसिकशास्त्रीय स्मृतिनाश, सायकोलॉजिकल ॲमनेशिया. स्वप्न स्मृतिनाश, ड्रीम ॲमनेशिया. स्वप्नातून उठल्यावर स्वप्नाची बरीचशी आठवण जात नाही, स्वप्नातील स्मृती तात्पुरती असते. कधी कधी होतं आपलं असं की आपण रात्री काही आपल्याला असं भयानक स्वप्न पडलं, आपण घाबरतो. कधी कधी आनंदाचे स्वप्न पडतात, पण त्या गोष्टी आपल्याला कधी कधी जात नाही, त्या आठवणीत राहतात आणि काही गोष्टी लगेच विसरतात, आपण ते विसरतो. ओके. मग त्याला स्वप्न स्मृतिनाश म्हटलेलं आहे. ओके, की त्या गोष्टी आपल्याला काय सगळ्याच राहत नाही, थोड्याशा राहतात, थोड्याशा निघून जातात आणि आपण ते नीटचं एक्सप्लेन पण करू शकत नाही उठल्यानंतर. मग त्याला स्वप्न स्मृतिनाश म्हटलेलं आहे. बचावात्मक स्मृतिनाश, डिफेन्सिव्ह अमेन्शिया. मानसिक तणाव, आघात, ट्रॉमा, भीतीमुळे मेंदू काही आठवणी दडपवतो. हे एक प्रकारचे संरक्षणात्मक प्रोटेक्टिव्ह यंत्र आहे. कधी कधी मेंदू काय करतो आपला की आपल्याला असा मानसिक ताण झाला, तणाव आला, आघात झाला, ट्रॉमा झाला, काही दुःखद घटना झाल्या, अपमानजनक गोष्टी घडल्या की त्या आठवणी ज्या आहेत त्या आपल्याला त्रासदायक देतात. त्या आठवणी मेंदू आपला तो विसरण्याचा प्रयत्न करतो, तो आपल्याला आठवू देत नाही, ते कुठेतरी दडपून ठेवतो त्याला. मग ते हे जे विसरण्याचं कारण आहे, विसरण्याच्या क्रिया आहे, ही आपली बचाव करत असते, कारण की त्या तणावापासून, त्या त्रासापासून आपल्याला मेंदू बचाव करत असतो. त्याला डिफेन्सिव्ह ॲमेन्शिया म्हटलेलं आहे, बचावात्मक स्मृतिनाश म्हटलेलं आहे. अशा प्रकारची जी स्मृतिनाश असते ते आठवत नाही आपल्याला, कारण की मेंदू आपला तो दडपून ठेवतो, तो आठवून देत नाही. त्याला बचावात्मक स्मृतिनाश म्हटलेलं आहे. स्मृतीची चिरकालिता, permanence of memory, permanence of memory. Okay. मानसशास्त्रज्ञाच्या मते स्मृतीचा मागोवा मेंदूत दीर्घकाळ टिकतो. मानसशास्त्रज्ञाच्या मते काय, स्मृतीचा जो मागोवा आहे तो मेंदूत दीर्घकाळ टिकलेला असतो. योग्य संकेत मिळाल्यास खूप जुनी आठवणी परत आठवता येते. साधे काय, कधी कधी तुमच्या 20-25 वर्षापूर्वीचे जे मित्र बालपणीचे मित्र आठवल्यास त्यांना लहानपणीची आठवण दिल्यास ते लगेच आपल्याला ओळखतात, कारण की चेहरापट्टी आपल्याला 20-30 वर्षानंतर आठवत नाही, इवन नावानेही आठवत नाही. मग जुन्या आठवणी त्यांना आठवून दिल्यास, त्यांना ओळख पटवून दिल्यास आपल्याला ते आठवू लागतात. संकेत दिल्यास की हे झालं होतं, ते झालं होतं, जुन्या आठवणींचा संकेत दिल्यानंतर ते आपल्याला आठवतात. स्मरण दृढ राहण्यासाठी पुनरावृत्ती, संलग्नता, असोसिएशन किंवा पुनर्स्मरण, रिट्रायवल प्रॅक्टिस महत्त्वाचे असते. जे काही आपण शिकतो आहे, अनुभवतो आहे, ते आपला सातत्याने आपल्या स्मरणात राहण्यासाठी त्याची पुनरावृत्ती होणं गरजेचं आहे. त्याला जोडून असोसिएशन, सहाय्यक होत या पद्धती वापरल्या पाहिजेत. त्याचं पुनःस्मरण करणं गरजेचं आहे, त्याचं रिव्हिजन करणं गरजेचं आहे, रिहर्सल करणं गरजेचं आहे, रिट्रायवल प्रॅक्टिस वापरणं गरजेचं आहे. ते हे घटक वापरण्याचे गरजेचे आहे, जेणेकरून आपण जे शिकतो आहे, अनुभवतो आहे ते चांगल्या प्रकारे आपल्या स्मरणात राहतील आणि योग्य वेळी, ज्या ज्या वेळी आपल्याला त्या आठवणींची गरज लागेल त्या त्यावेळी आपल्याला आठवू शकतील. खास करून शिकणाऱ्या मुलांसाठी ह्या पद्धती फार गरजेच्या आहेत, कारण की जे काही ते वर्षभरात शिकत असतात त्यांना ज्यावेळी परीक्षा द्यायची असते त्यावेळी आठवणं फार गरजेचं असतं. तर ह्या स्मृती नाशाचे, विस्मरणाची कारणं समजून घेतलीत आपण की कोणत्या कोणत्या कारणाने आपले विस्मरण होत असतं. तर त्या कारणांचे विस्मरणाची कारणं समजून घेतल्यावरती आपण त्याच्यावरती उपायही पाहिले. मग ते उपाय जर आपण आपल्या आयुष्यात लागू केले तर आपण जे काही शिकत आहोत ते चांगल्या प्रकारे स्मरणात ठेवू शकतो आणि परीक्षेच्या वेळी आपल्यास त्याचा लाभ होऊ शकतो, त्याचा फायदा होऊ शकतो. तर मित्रांनो, आज आपण स्मृती विस्मरणाची कारणे आणि उपाय जाणून घेतलेले आहेत की विस्मरणाची कारणं काय आहेत. ओके, ह्या घटकाचा आपण सविस्तरपणे अभ्यास केलेला आहे. यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ SYBA मानसशास्त्र पेपर 216 या विषयातील पुस्तक 2 विस्मरण आणि घटक 2 विस्मरणाची कारणे व सिद्धांत आणि सिद्धांत या घटकाचा चांगल्या प्रकारे साध्या सरळ सोप्या भाषेमध्ये आपण हा विषय समजून घेतलेला आहे. मी खात्री देतो की ह्या लेक्चर ऐकल्यानंतर तुम्हाला ज्यावेळी तुम्ही पुस्तक वाचाल त्यावेळी तुम्ही चांगल्या प्रकारे ते पुस्तकातले संकल्पना समजून घ्याल आणि हा विषय चांगला तुमच्या स्मरणात राहील, हा घटक चांगला स्मरणात राहील. विस्मरणाची कारणे, स्वरूप वगैरे, उपाय काय आहेत, सिद्धांत काय आहेत, हे चांगल्या प्रकारे तुमच्या स्मरणात राहील. तर मित्रांनो, आज आपण इथेच थांबूया आणि पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन घटक अभ्यासूया. तर त्यापूर्वी तुम्ही जाण्यापूर्वी आमच्या Vidya EduCare चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकन बटन दाबा, जेणेकरून नवीन नवीन येणारे व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोचतील आणि तुम्ही असाच अभ्यास करत राहा, यशस्वी व्हा आणि परीक्षेत चांगले गुण मिळवा. धन्यवाद.